छान तर तुला सॉफ्टवेअर इंजिनिअर काय बनवायचे काय बिकम काय सॉफ्टवेअर इंजीनियर पैसा मिळतो आणि नॉलेज भरपूर मिळतो आपण जे जगामध्ये काय चाललंय ते समजून घेऊ शकतो आणि खूप छान बनव आपल्या आईवडिलांची सेवा करू शकतो हो की नाही समाजाची सेवा करू हो शकतो स्वतःच्या पायावर म्हणजे उभं राहू शकतो म्हणजे स्वतःचा खर्च आपण स्वतः भागू शकतो काय म्हणतो तुझं नाय नाही

त्यांचे आशीर्वाद मिळवायचे त्यांचे आजार दूर करायचे वी द ब्लेसिंग ऑफ पीपल्स देन वी वी कॅन कॅन अँड गुड ओके काय मी काय बोललो आता ही श्रावणी म्हटली की मला डॉक्टर बनायचे का बनायचे मला त्यांचे आशीर्वाद मिळवायचे त्यांचे ब्लेसिंग पाहिजेत यासाठी मला काय बनायचे डॉक्टर बनायचे आणि आपण दुसऱ्याचे ब्लेसिंग जर मिळवले कमवले तर आपण खूप काही कमवू शकतो नेम फेम फॅसिलिटी ऑल पैसे संपत्ती नाव सगळ्या गोष्टी आपण त्या ब्लेसिंग मध्ये मिळवू शकतो ठीक आहे अलग लक्षात तुमच्या कसं उदाहरणार्थ आता आम्ही तुमच्या समोर आहे आम्ही शिकवतो तुम्हाला भोकुर मॅडम शिकवतात त्याच्यामुळे आम्हाला काय मिळतंय तुमच्या आशीर्वाद मिळतात तुम्ही म्हणतात की अरे भकरी मॅडम खूप छान येतात आम्हाला खूप छान शिकवतात ते काळात आमच्यासाठी आशीर्वाद आहेत ते आम्हाला खूप छान वाटते आणि आम्ही सरकार आम्हाला काय करते पैसा सुद्धा देते त्याच्यामुळे आम्ही चांगली व्यवस्थित लाईफ जगू शकतो हो की नाही म्हणजे नाव बी होते पैसा मिळतो आणि आशीर्वाद सुद्धा मिळतात म्हणजे जीवनामध्ये या गोष्टी महत्वाच्या आहेत हो जेव्हा आपण जीवन जगतो तेव्हा आपण दुसऱ्यासाठी काहीतरी चांगल्या गोष्टी आपल्या करता आल्या पाहिजेत त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता आल्या पाहिजे जसं ही म्हटली की तिचे आजार दूर करायचे त्यांची समस्या सोडवायच्या

मला पोलीस खायचे मला पोलीस खायचे देशाची रक्षा करायची आणि लोकांची सोडवायचे ते ते रिलेशन दुरुस्त करायचे त्यांच्या जीवनात जे जे प्रॉब्लेम आहेत ते मला सोडवायचे आणि म्हणून मला काय बनायचं पोलीस बनायचे ओके नाही मग सगळ्यांनी एकदा उभे जागेवर अरे कुणा कुणाला बरायच

টু থ্ৰী ষ্টি